लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला म्हणून नाशिक शहराची ओळख आहे. 3 आमदार आणि नाशिक महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता, त्याचप्रमाणे ग्रामीण भागात देखील भारतीय जनता पक्षाची सत्ता असल्याने आताही लोकसभा निवडणुकीसाठी नाशिक लोकसभा मतदारसंघाची जागा ही भारतीय जनता पक्षाला मिळावी यासाठी नाशिकच्या सातपूर परिसरामध्ये भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीमध्ये अनेक महत्त्वाच्या गोष्टीवर चर्चा झाली असून आगामी लोकसभा निवडणुकीसाठी नाशिकमध्ये लोकसभेची जागा ही भारतीय जनता पक्षाला द्यावी अशी मागणी पदाधिकाऱ्यांच्या वतीने करण्यात आली आहे. भारतीय जनता पक्षाच्या लोकसभेचा उमेदवार अद्याप जाहीर झाला नसला तरी गेल्या 2.5 वर्षांपासून दिनकर पाटील हे पक्षाचं काम करत असून त्यांना लोकसभेचं तिकीट देण्यात यावं अशी देखील मागणी यावेळी पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आली आहे.
इथं नांदेडला गेलो, बसलो, बाकीच्या ठिकाणी मी शहरात नेत्यांशी पण बोललो सगळ्यांबरोबर. का जे श्रीकांत शिंदे आले इथे शिवसेनेचे खासदार, त्यांनी जे कार्यकर्त्यांचा त्यांच्या कार्यकर्त्यांचा वाढवण्यासाठी जी घोषणा केली का तो अधिकार फक्त त्यांच्या मुख्यमंत्री साहेबांनाच आहे उमेदवारी घोषित करण्याचा. आपले देवेंद्र fadnvis साहेब असो, बावनकुळे साहेब असो, अजितदादा असो. आणि अजून जागा वाटप नसं झाल्यामुळे त्यांनी जी चुकीची इथं मागणी केली, तर आज ज्या कार्यकर्त्यांच्या भावना आहेत, त्या संतप्त भावना आहे का गेल्या 2 पंचवार्षिकमध्ये जो इथं जो खासदार निवडून आलेला आहे शिवसेनेचा, तो खासदार फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या जीवावरच निवडून आलेला आहे. जे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी 2014 साली आणि 19 साली जे आपले लाडके पंतप्रधान मोदी साहेब यांना पंतप्रधान करण्यासाठी यांच्या कामावर प्रभावित होऊन इथल्या सामान्य जनतेने त्या खासदारांना मतदान केलेलं आहे. परंतु त्या खासदारांनी कोणत्याही प्रकारचं भारतीय जनता पार्टीच्या संघटनेसाठी, मी एक मंडल अध्यक्ष म्हणून सांगतो का माझ्या हा दुसरा टाइम मंडल अध्यक्षाचा, याच्या अगोदर मी मंडल अध्यक्ष होतो, मी युवा मोर्चात काम करायचो त्यावेळेस 2014 साली. त्यापासून आता जे विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांनी हेमंत गोडसेंनी कोणत्याही प्रकारे संपर्क केलेला नाही, संवाद साधलेला नाही, कधी विचारलेलं नाही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना का तुमची काही अडचण आहे का, काही मदत हवी, अशा प्रकारचं कोणतंही त्यांनी काम केलेलं नाही. ते फक्त ते उमेदवारी साठी आपल्याकडे येतात आणि मतांसाठी आपली भारतीय जनता पार्टीचा वापर करतात, ते निवडून आल्यानंतर आपल्याला दुर्लक्षित करतात. अशा खासदारांचा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची एक संतप्त भावना आहे, असा उमेदवार आम्हाला नकोय, ही जागा भारतीय जनता पार्टीलाच हवी. कारण
सुटणार आहे आणि आम्हीच हा मतदारसंघ जिंकणार आहे. आणि आता सगळ्यांना सांगितलं, आपल्याकडे उमेदवार पण आहे, असं उमेदवार नाही, त्यांच्याकडे उमेदवार पण नाही, वर्ष सोडलं तर पण उमेदवार पण नाही. आपल्याकडे अनेक उमेदवार दिनकरांना सारखे आज 3-4 वर्षापासून ह्या मतदारसंघामध्ये काम करताय. काम करता म्हणजे नुसते भेटता आणि काम करता नाही, त्यांनी आपल्या सरकार आल्यानंतर त्या भागातील लोकांना आपले ग्रामविकास मंत्री गिरीश भाऊ असतील किंवा अनेक मंत्र्यांकडून निधी मिळवून दिलेला आहे. त्या गावासाठी सिन्नरसारख्या भागामध्ये निधी मिळवून दिलेला आहे, सिन्नरसारख्या भागात निधी मिळवून दिला आहे. इगतपुरीला बरीचशी कामं केली आणि सतत त्या लोकांच्या संपर्कात आहे. छोट्या छोट्या अडचणी जरी असतील तर त्यांच्या त्या सोडवल्या जातात, ते लोक पण संपर्क करताय. आणि आपलं सगळीकडे भारतीय जनता पार्टीचं नेटवर्क सगळं चांगलं असताना हा मतदारसंघ आपल्याला का सुटत नाही, ही खेदाची बाब आहे. म्हणून आपण सगळ्यांनी एकच आवाज उठवायचा आहे की हा भारतीय जनता पार्टीलाच मतदारसंघ सुटलाच पाहिजे. आपल्या आत्ता कालच आपले प्रदेशाचे
जसं shivsena भाजपमध्ये युती होती आणि त्याच्यात माननीय खासदार हेमंत आप्पा गोडसे निवडून आले, त्यांनी आपल्या पक्षाला कुठंच न्याय नाही दिला, आपल्या कार्यकर्त्यांना न्याय नाही दिला. सगळ्यात पहिली चुकी त्यांनी केलेली आहे की त्यांना एकत्रितपणे भाजपने मदत करून निवडून दिलं, पण त्यांनी त्या पदाचा मान ठेवला नाही. भारतीय जनता पक्षाच्या एकाही कार्यकर्त्याला आजपर्यंत त्यांनी विश्वासात घेतलेलं नाही किंवा त्या कार्यकर्त्याचं काम केलेलं नाही. त्यांच्या पक्षांतर्गत तर त्यांनी संघटनेत काय केलं आहे त्यांनाच माहिती आहे, परंतु आपल्या पक्ष संघटनेतल्या कोणत्या कार्यकर्त्याला किंवा कोणा आपले आमदार असतील किंवा इतर पदाधिकारी असेल किंवा कोणालाही विश्वासात न घेता गेल्या काही काळात त्यांनी स्वतः सत्ता भोगून घेतली आहे आणि कुठल्याही जनतेचं काम केलेलं नाही आहे. तसं प्रॉपर सिन्नरला गेल्यानंतर आता मी गावचलो अभियानमध्ये हर्सुलला होतो, नांदगाव, कोळी वगैरे सगळ्या लोकांची भूमिका ही अण्णांच्या मागे आहे. त्र्यंबक तालुक्यातील सगळ्या पक्षाचे पदाधिकारी उघडपणे अण्णांना मदत करायला तयार आहे.
हो, चालू आहे, तेच चालू आहे.
आणि हेमंत आप्पा गोडसे ज्यावेळेस निवडून आले त्यावेळेस दिनकर अण्णा पाटीलच हे प्रत्येक ग्रामीण भागातल्या गावागावात त्यांच्यासाठी प्रचारासाठी फिरलेले, परंतु त्यांनी त्या युतीचा उमेदवार म्हणून आपल्याला न्याय दिलेला नाही.
फुल मेंढरवाली पोस्ट 2 मिनिटात बघतो. चालू आहे पोस्ट. हां, फुल भरलं सर बोलून घ्यायचं आपल्याला. हो हो हो, आहे ना अमोलदादा आहे.
त्याच्यामुळं ही जागा भारतीय जनता पक्षाची सगळ्यात जास्त जागा असल्यामुळं, ताकद असल्यामुळं ती आपल्यालाच भेटली पाहिजे आणि ती 100% अण्णा असल्यावरती आपण निवडून येणार आहे, त्यात शंका नाही.
दरम्यान या बैठकीप्रसंगी भारतीय जनता पक्षाचे सातपूर मंडल अध्यक्ष भगवान काकड, माजी नगरसेविका माधुरी बोलकर, अमोल पाटील, संदीप तांबे, राजेंद्र दराडे, गणेश बोलकर, निलेश भंदुरे, संजय राऊत, रामहरी संभेराव, नारायण जाधव, प्रवीण पाटील आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तुषार ढेपले, nashik news, Satpur.